काय बडबड करीत आहे रे?
आता मस्त मध्ये आपल्याला चूल करायचे शेंगा शिजवायला.
बर,
हम्म. अजून काय करायचे नाना आपल्याला?
आपल्या शेंगा तोडायच्या.
शेंगा तोडायच्या अजून आम्हाला. एवढा ढीग लावलाय.
हा, नानी बसले शेंगा तोडायला.
नानी शेंगा तोडी ती आणि नाना दगडवून घेतात.
ठेवली नाही कुठे कुठे
मग काय आहे? हा येती इथेच करू ना नानी चूल.
काय कर ना, वाळेलाच काही फाटी
नाना दगड आणा नाही का अजून?
ससू का केला असता?
खाली खोलगा कर त्या काय तो हो ती बाजू खाली ठेव, ती वर आले ती.
ठीक आहे,
अरे हरवली मग ती कुठं इथं पडली. आता ती ह्या मुगान काढल्याशिवाय नाही बाबा. हे अजून किती काम आहे आपल्याला. ह्या उद्या होता का नाही ससू? मुगान रा हे करायचा,
त्यामुळे करते ना आपण.
शेतात घालायच्या माती त्याच्यात जाईल, मग काय त्याचा उपयोग?
हे बघा, हे याच्यामध्ये शेंगात
ओ माती.
आणि नाना कुटीतच. आणि आता मस्त मध्ये या शिजवायच्यात.
हे आधुनिक पद्धतीचे शेंगा शिजवायचे आहेत. त्या टेचल्यानंतर त्याच्यात मीठ बसतो.
हा हा आतमध्ये चांगला मीठ शिजत हे होत आहे, मुरात आहे
जिपरी
मीठ. मुराला का मग शेंगा चांगल्या लागतील. आणि ते शिजवणार आम्ही शेंगा.
मी म्हणते काय ठोकी
नंतर कसा वाघ आलाय.
आईला ना ना.
माझी आई म्हणत होती नाही वाघ दारकाळ्या फोडीतो पाठमाग.
आता चूल पेटवायची आपल्याला. पुढे
हो काल
हा वाघ होता ना नानी घर हाय.
खरंच बाबा
हम्म. हे इथून असा वाघ गेला आमच्या इथं इकडं.
शेंगा खायच्या तुला
शेंगा खायची म्हणा.
थांब, शिज नाना शिजवणार आहे.
दे ना, खाते तर किती.
थांब नाना, काय आता मीठ टाकायचे ना?
आता मीठ टाकायचा याच्यामध्ये,
आपण जर कधी फिरलेलाच नाही तर त्याला कळल
हा पाण्यात
अजून थोडा टाकतो.
कसा का गाव.
हे जवळजवळ टाकायचा शंभर ग्राम.
शंभर ग्रॅम मीठ. हा हा
शंभर ग्राम मीठ टाकला ना तर मग त्याच्यामध्ये शेंगा टाकायच्या.
शेंगा आपण त्या फोडलेल्या शेंगा ना,
फोडायच्या शेंगा म्हणजे त्याच्यामध्ये ज्यूस निर्माण होतो आणि मग त्याचा टेस्ट येते चांगली.
शेंगा जास्त पाहिजे होत्या नाना.
भरपूर आहे.
कामच
पण एक नंबर होणार शेंगा आपल्या.
चांगलं
एवढ्या पुरतील का ना आपल्याला?
ह्याच्या चेलेला काढून ठेव का साईडला.
पुरतील का एवढ्या आपल्याला?
खराब आहे.
बघू.
नाही नाही तसे हे ह्याच्यात ठेव.
जरा
हम्म.
आता इथं आपण शेंगा शिजत टाकल्यात.
त्या तुम्ही गेल्यात ना म्हणून तुम्हाला सोपा माणूस गेलेला आलेला असला ना जास्त सोपा वाटत नाही.
ह्या असा कर. हा ही बाजू इकडं कर. फिरव.
हा, तसा पुण्याचा नाही, माहितीच नाही आपली कधी.
हां असा.
हा बघा, ही पोर शेंगा शिजवते बरं का आता. ही बारकी बारकी बिटरनी ते
तिला हसा येत नाही, ती उदा खरंच.
आता तिच्या डोळ्यात धूर गेलेला आहे आणि ती रडत आहे आता. हा.
शेंगा शिजवच्यात ना? ना ग, शेंगा शिजवच्यात ना?
बोल ना ते.
आवड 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 संपा पाहिजे.
आता आले ही पोर, आले ही बारकी
ती काय
मोरे का तोरणा तोरणा मोरे तोरणा
बाय पिशी आण ग बाय, पिशी आण तिथे.
उचलून पण जाऊ आता नाही. हे पुरी उचलून घे कडे हो, थांब पुरी.
काय बडबड करीत आहे रे
उद्या फिरलं ते पण नव्हत्या हो. वालाच्या शेंगाच नव्हत्या.
आज? काय रे बारे
नाही, आडवारी म्हणला असेल पण नव्हत्या.
रुपये काय मागते ऐंशी नव्वद रुपये.
आणि त्या दुसऱ्या होत्या बघा याच्या तुरीच्या नाही,
फरशीच्या.
फरशीच्या त्या तीस रुपये पावशेर. बाबा म्हणला खरे असं त्याला ना
आता कशी गद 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 फुले आले बघा.
काय राहत होता घेऊन. हा.
होय.
आता आता शेंगा खायच्यात. आणि बोला आता.
काय बोलू?
शेंगा काढल्या, शेंगा भाजल्या आणि शिजवल्या.
तूच बोल. आम्ही खातो.
नाना बोला तुम्ही आता. शेंगा कशात?
एकदम एकदम टेस्ट.
छान झालं. शेंगा एकदम छान शिजलेल्या आहेत. हे बघा, असं आम्ही खोलून दाखवतो.
आ.
बघा काय मजा येते खायला. वा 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 वा.